वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल अखेर वाजले आहे. या निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना शुक्रवारी संध्याकाळी जाहीर करण्यात आली. जाहीर करण्यात आलेल्या रचनेनुसार एकूण एकोणतीस प्रभागातून एकशे पंधरा नगरसेवकांची निवड होणार आहे. या प्रभाग रचनेवर चार सप्टेंबर पर्यंत हरकती व सूचना नोंदविण्याची मुदत देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रक्रिया गतिमान झाल्या आहेत. त्यानुसार निवडणूक आयोग आणि शासनाने प्रभाग रचना प्रारूप आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले होते. नगरविकास विभागाच्या परिपत्रकानुसार वसई विरार महापालिका क वर्गामध्ये मोडत असल्याने येथे प्रभागांची रचना महापालिका आयुक्तांकडून करण्यात आली आहे. या दरम्यान महापालिकेने यापूर्वी एकवीस मे दोन हजार बावीस रोजी आरक्षित प्रभागांची सोडत काढली होती. त्यानंतर एक जून ते सहा जून दोन हजार बावीस या कालावधीत हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या. त्यानंतर पुढे तेरा मे दोन हजार बावीस रोजी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध केली होती. त्यावेळी सदस्य संख्या अकराने वाढवून एकशे सव्वीस करण्यात आली होती. मात्र निवडणुका होऊ शकल्या नव्हत्या. आता नव्या निर्देशानुसार चार सदस्यांची प्रभाग रचना करण्यात आली आहे. यासाठी दोन हजार अकराच्या लोकसंख्येचे निकष लागू करण्यात आले आहेत. त्यानुसार तयार करण्यात आलेला प्रारूप आराखडा नगर विकास मंत्रालयाने मंजूर केला असून शुक्रवारी सायंकाळी महापालिकेने अंतिम प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. या जाहीरनाम्यानंतर वसई विरारमध्ये राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. The police news bureau, Vasai Virar.